होतो. फक्त बसायला शिका, देव मिळतो. केवळ बसण्या उठण्यावरनं आमचा देव श्री चक्रधर महाराजांचे डोळे भरून आलेली लीळा आहे की त्यांच्याही डोळ्यात पाणी आलं होतं. फक्त बसण्या उठण्यावरनं. निळभट्ट भंडारेकरांची लीळा काळजीपूर्वक वाचा. भंडारेकर नावाचे भक्त स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या सान्निध्यात येतात. सोळा वर्ष राहतात, सोळा. त्यांचा कैवल्यवास होतो, देवदर्शनाला जातात. सर्वज्ञ चक्रधर महाराज त्यांचा शेवटचा विधी करतात. याही पेक्षा त्यांना जुलाबाचा त्रास होतो, डायरिया होतो. सर्वज्ञ चक्रधर महाराज स्वतःच्या हातून त्यांचे कपडे धुतात. ते डायरिया झालेली, शौच झालेलं वाळवतात, नवीन घालतात आणि त्यांचा देहावसान होतं. ते देवदर्शनाला जातात. सर्वज्ञ त्यांचा अंत्यविधी करतात आणि लागलीच तिथून निघतात. ही लीळा त्यांनी नंतर सांगितली आणि सांगताना सांगतात, बाई यासी तेथ गमेचिना. निळभट्ट भंडारेकर गेल्यानंतर दहा वीस वर्षांनी ही गोष्ट सांगितली आणि स्वामी सांगतात, बाई जेव्हा ते भंडारेकर गेले, त्यांचा विधी केला, तेव्हा त्या जागेवर यासी गमेचिना, आम्हाला करमतच नव्हतं आणि आम्ही ते गाव तात्काळ सोडलं. भंडारेकरांचं वर्णन करताना ते सांगत नाही ते गोरे होते, गोमटे होते, श्रीमंत होते, उंच होते, विद्वान होते, अजिबात नाही. याचं कुठलंही वर्णन करत नाही. वर्णन करताना ते सांगतात, बाई भंडारेकारा सारखे उठणे बैसणे कवनीच नाही. त्यांच्यासारखं उठणं बसणं कुणालाही जमणार नाही. की सोळा वर्षाच्या सान्निध्यात त्यांनी आपली पाठ मला दिसू दिली नाही, देवाला दिसू दिली नाही. सोळा वर्ष सान्निध्यात देवाला पाठ दिसू दिली नाही. देव त्याचं कौतुक करतोय उठण्या बसण्याचं. हे कृष्ण गोविंद हरी मुरारी
हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेव, श्रीकृष्ण गोविंद हरी.
हरी मुरारी. कंस मात्र वाईट नव्हता. कंसानं नारदाला सिंहासनावर बसवलं आणि कंस पायाजवळ बसला. मंडळी, भागवतातल्या असेल का रामायणातल्या असेल, लीळाचरित्रातल्या असतील का वैष्णवांच्या गाथ्यातल्या असतील, घटना मोडून तोडून आमच्या पुढे सांगितल्या, सत्य सांगितलेल्या नाही.
रामायणातली घटना आम्हाला सांगितलं जाते की रावण अतिशय नालायक होता, अतिशय नालायक. बघा तुम्ही, दसरा आला का रावण उभा करतो गावाच्या बाहेर आपण, आणि मग गावचे सर्व नेते जमा होतो त्या रावणाला जाळायला एकट्यालाच. मग गावचा सरपंच, पोलीस पाटील, नगरसेवक सर्व जमा होतात आणि सर्व मिळून त्या रावणाला जाळतात. कारण विचारा का जाळतात? नाही, तो भलता भ्रष्टाचारी होता, तो अनाचारी होता आणि म्हणून त्याला जाळायचं. हे बावळ्या, तो भ्रष्टाचारी असेल तर त्याने काही मोठा भ्रष्टाचार केला असेल, तुझ्यासारखा संडास आणि गटर खाल्ली असेल का? होता का पण तो खरंच? ज्याची लंका सोन्याची होती, हा लंका सोन्याची होती. कथा सांगते की तेव्हा तो विमानाने प्रवास करायचा, त्याच्या मालकीचं विमान होतं. तेहतीस कोटी देवांना पालथं झोपून त्याच्यावर बसलेला होता, म्हणजे विद्वान बी किती होता. ब्रह्मदेव महादेवाला म्हणजे अगदी परेशान करून टाकलं होतं या माणसाने. त्या लिंगापुढे बसला आणि त्याला सांगितलं प्रसन्न हो. महादेवाने सांगितलं तुझी गंमतच करतो, प्रसन्नच होत नाही. भक्त किती होता मोठा, जेवढं भक्तही आपल्याला होता आलं पाहिजे ना. तुकोबांनी सांगितलेला भक्त आम्हाला होता. भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास,
भक्त ऐसे जाना
जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास. गेले आशा पाश निवारुनी, गेले आशा पाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. भक्त ऐसे जानाची देही उदास, गेले आशा पाश निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे धनकन माता पिता. निर्वाणी गोविंदू असे मागे पुढे, काहीच सांकडे पडोने. भक्ताची व्याख्या उपासना केली, सांगितलं त्या लिंगापुढे बसलाय. रावणाला सांगितलं, महादेवा प्रसन्न झाला पाहिजे तुम्ही. महादेवानं सांगितलं तुझी गंमत करतो आता. प्रसन्न झालाच नाही, त्या लिंगातनं महादेव बाहेर आलेच नाही. आणि रावणानं आपलं मुंडकं कापलं आणि त्या शिवलिंगावर वाहिलं. महादेवानं उचललं आणि परत त्याच्या धडाला चिटकवलं. यांनी विचार केला की गंमतच करायची आहे ना, ते चिटकवलं, परत चिटकवलं. याने पाहिलं परत आलं, याने याला प्रसन्न हो झालाच नाही, याने परत कापला आणि परत वाहिलं. एक वेळेला नाही, दहा वेळेला रावणानं शिवलिंगावर स्वतःच मुंडकं दहा वेळेला कापून वाहिलं. देवानं प्रसन्न व्हावं असं त्याचं मत होतं. बघा, शिवानं मला प्रसन्न झालं पाहिजे. आपण आहो एवढे भक्त कोणी? देवापुढे बसून काटा तरी टोचून घ्याल पायाला. अहो दंडोत घालताना सुद्धा आमची महानुभाव मंडळी जागा पाहून दंडोत घालते, बाबा माती लागू नये, खडे टोचू नये. मा एवढा मोठा हा रावण, बरं वाईट कस काय असू शकतो? सीतामाईंना उचलून नेलं आणि तो दररोज जाऊन तिला सांगायचा की सीतामाई लग्न करायचं आहे तुम्हाला माझ्याशी, विचार करा लवकर, कधी करायचं. परत जायचा, परत दुसऱ्या दिवशी यायचा, दररोज येऊन सांगायचा सीतेला माझ्याशी लग्न कर. आता मला सांगा, तो एवढा बावळट होता का? असं म्हटल्याने सीता ऐकणार होत्या का? की तुम्हा आईशी लग्न करणे सीतामाई तयार होणार होत्या का? त्यालाही माहित होतं तयार होणार नाही. धक्का लावलेला नाही रामचंद्रामध्ये, आपल्या रामचरित्रामध्ये रावणानं सीतामाईंना धक्का लावलेला नाही. दररोज येऊन सांगायचं लग्न कर माईशी, धक्का लावला नाही. तर रावण वाईट कस काय असू शकतो मंडळी? कस काय असेल?
लागला शोध. रामचंद्रांना कळालं की सीतामाई आता तिथे आहे रावणाच्या ताब्यात. आणि मग रामचंद्रांचा आपला ठरलं बुवा आपण आता इथं पूल बांधायचा आणि पलीकडे जायचं. मग पूल बांधायची चर्चा सुरुवात झाली. ठरलं आता पूल पक्का बांधायचा आता. रामचंद्रांनी सांगितलं, अरे पूल बांधायचा पण मुहूर्त करा काढा, त्याचं भूमिपूजन करावं लागेल, मग काम चालू करावं लागेल ना. ठरला, मुहूर्त काढला. रामचंद्रांनी हनुमंतरायांना सांगितलं, हनुमंतराय कोणीतरी ब्राह्मण बघा आपल्याला पूजेला, आता भूमिपूजन करावं लागेल. ही रामच ही रामचरित्रातली कथा आहे, रामचरित्र मानसमध्ये आहे, ही मानवाची लबाडी नाही. रामचरित्र मानसमध्ये अशीच अशी गोष्ट आहे. आणि मग मारुतीरायाने सांगितलं रामचंद्रांना की विद्वान म्हणून जर पाहिला तर आता सध्या एकच आहे, रावण. बस, रावणा व्यतिरिक्त विद्वान ब्राह्मण नाही. रामचंद्रांनी सांगितलं बोलू ना ना. दोन्ही माणसं बघा काय मोठे मनाची आहे. एकाची बायको पळून नेली आणि एकाने पळून आणली, दोन माणसं आहे. रामचंद्रांना सांगितलं रावणा इतका विद्वान ब्राह्मण नाही. रामचंद्रांनी सांगितलं बोलून आणा पूजेला. बायको रामचंद्राची पळवलेली आहे. बोलवायचं कोणाला? ज्यांनी रामचंद्राची बायको पळून आणली त्याच्याकडे गेले. मारुतीरायाने सांगितलं रामचंद्राचा निरोप घेऊन आलोय, भूमिपूजन करायचं आहे आम्हाला, सेतू बांधायचा लंका ते भारत असा, तुमच्यावर आक्रमण करायचं आहे, तुम्ही त्यांची बायको पळून आणली, चला पूजा करायला. रावणाने सांगितलं चला. लागलीच पंचांग बिंचांग भानगडी घेतल्या, काखेत घातल्या, निघाले. दहा पावलं पुढे गेल्यावर मारुतीरायांना विचारलं, हनुमंता ते भूमिपूजन करायचं आहे, पण भूमिपूजन करताना पूजेला जर बसायचं असेल तर हिंदू संस्कृतीत पती पत्नी लागत असतात. रामचंद्राची बायको तर मी उचलून आणली, पूजा कस काय होईल? हनुमंतरायांनी सांगितलं पहा बा तुमचं तुम्ही बघा, भूमिपूजन करायचंय, माय मी निरोप द्यायला आलो, तुम्ही आता निघाले, आता त्यांची बायको तुमच्या ताब्यात, ती तिकडं भूमिपूजन करायचं काय करायचं ते ठरवा आता. रामचरित मानस मधली घटना आहे की या वेळेला रावण अशोक वाटिकेत जातो आणि सीतामाईंना सांगतो, सीतामाई भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलाय तुमच्या नवऱ्यानं, सेतू बंधाचा, चला जायचं आहे पूजेला. नवरा बायको लागतात पूजेला. बिभीषणाच्या ताब्यात दिलं सीतामाईंना आणि रावण तिथं पूजेला पोच. सीतामाई उतरल्या, रामचंद्राच्या शेजारी जाऊन बसल्या, पूजा सुरुवात झाली. बघा सीतामाई कशा आहेत, या कथा भ्रष्ट करून तुम्हाला सांगितलेल्या आहेत. सीतामाई बसल्या रामचंद्रांच्या शेजारी, पूजा संपली, शेवटचं विधान संपलं, सीतामाई उठल्या आणि बिभीषणाच्या जवळ जाऊन उभी राहिल्या.
सीताबाई म्हटलं नाही नवऱ्याला की अहो त्यांनी पळून नेलो होतो, बरं झालं मी आले, वाजवा त्याला जरा चांगला. अजिबात नाही. उठल्या आणि बिभीषणाजवळ जाऊन उभ्या राहिल्या. रामचंद्रांनी सुद्धा गाठलं नाही रावणाला, एकटा जाय आता तुझा बेतच पाहतो म्हणून, अजिबात नाही. रामचंद्र पाहत राहिले, सीताबाई विभीषणाजवळ जाऊन उभ्या राहिला. रावणाला दक्षिणा दिली, रावणाने दक्षिणा घेतली आणि रावण निघाला. रामचंद्रांनी त्याला निरोप समारंभ दिला. कथा पहा ना हो काय आहे. एकट्याला गाठून रावणाला राम मारू शकत होता. सीतेला घेऊन आलेले बिभीषण, सीतामाई अगदी पळून जाऊन रामाच्या पाठीमागे उभं राहू शकत होते आणि बिभीषणाला पळून लावू शकत होते. सीताही उभी राहिली नाही. रामाने बळजबरी तिला ठेवून घेतलं नाही, रावणालाही मारून टाकलेलं आहे. आणि रावण एवढ्या मोठ्या मनाचा माणूस की माझ्या लंकेवर आक्रमण करणार आहे, पूल बांधायचा आहे, त्याची पूजाही केली नसती रावणाने. सीतेला घेऊनही गेला नसता आणि घाबरलाय असताना एकटं कसं जायचं म्हणून रावण बी घाबरला नाही. याच्यातली नैतिकता आपल्यात आहे कुठे? एवढं नैतिक मूल्य आपल्यात आहे रामासारखं रावणासारखं? याच्यापेक्षा मावल्यावर फक्त तुमच्याकरता रामचरित्रात जातो. मला कृष्णचरित्र पूर्ण करायचं आहे, रामचरित्रात तुमच्याकरता जातो. बघा, रामचंद्रांना दशरथाने सांगितलं, मावल्यावर फक्त तुम्ही ऐका, तुम्ही ऐकू नका, तोपर्यंत तुमचं उरकून घ्या काय आहे ते. दशरथाने सांगितलं तू वनवासात जा, रामाला सांगितलं. रामचंद्रांनी सांगितलं ठीक आहे निघालो मी. रामचंद्र निघाले म्हणजे बायको निघाल का नाही? नवरा निघाल्यावर बायको निघायला पाहिजे का नाही? निघाली ती, सीतामाई निघाल्या. काही विशेष आहे का आता? दशरथाने वर दिले बायकोला सांगितलं मार, बायकोनं सांगितलं रामाला पाठव. रामचंद्र निघाले म्हणून सीतामाई निघाल्या, लक्ष्मणी निघाला. लक्ष्मणानं सांगितलं मोठा भाऊ जर चालला, मोठी भाऊजाई जर चालली तर त्यांच्या सेवेला मी निघालो पाहिजे. मग लक्ष्मण निघाला. सात आठ महिन्यापूर्वी लक्ष्मणाचं लग्न झालं होतं. बायकोचं नाव काय त्याच्या? लक्ष्मणाच्या बायकोचं नाव उर्मिला. शाबास, म्हणजे बरं वाटलं एक तरी. उर्मिला सात आठ दहा महिन्यापूर्वी लग्न झालेलं होतं. लक्ष्मण निघाल्यावर उर्मि उर्मिला दरवाज्यात आली. तिने सांगितलं, हो. लक्ष्मण मागे वळाला आणि उर्मिलेशी बोलतोय. रामचरित मानस मधली घटना काळजाला भोकं पाडून जाते. लक्ष्मण उर्मिलेला सांगतो, उर्मिले दादाची सेवा करायला मी जातोय ग.
पण मागे मात्र आई चार माता आहेत आणि बाबा यांची सेवा करायचा प्रश्न आहे, तू ती जबाबदारी घे. आई बाबांच्या सेवेची तू जबाबदारी घे, दादाच्या सेवेची मी जबाबदारी घेतो. आणि उमऱ्यावरची उर्मिला उमऱ्यावरच थांबली. बघा, उमरा ओलांडून गेली नाही. सीतामाईंनी रामचंद्राबरोबर जाणं वेगळं, रामचंद्राने वनवासात जाणं वेगळं, लक्ष्मणानं जाणं वेगळं, आणि उर्मिलेनं थांबणं मात्र मनाला चटका लावून जाणं आहे. की एका शब्दात उर्मिला दरवाजा उमऱ्याजवळ थांबली. चौदा वर्ष, एक दोन दिवस नाही. तुम्ही काय म्हटले असत्या एवढं सांगा, तुमच्याशी याच्याकरता बोलायचं. यांचा तुम्ही काय केलं असत, काय केलं असत? तुम्ही उमऱ्याच्या बाहेर येऊन सांगितलं तर फार कधी दे, हा येडावली काय मी, तुमचा बापही आला असता, जावाई म्हटलं नसतं त्याला, त्याला म्हणलं असं बावळ्या बा पोरील फार कधी दे मग येईन. चौदा वर्ष उर्मिला मागे थांबली. आम्ही कथा विद्रूप करून सांगितल्या आणि उर्मिला लोकांना माहीतच झाली नाही. रावणाच कथा सांगताना मी तुम्हाला इकडे कंस सांगायचा होता. नारदाच्या येण्यानं मात्र कंसाला आनंद झाला, सिंहासनावर बसलं, पायाजवळ बसलं. नारदानं आता त्यांची चौकशी कशी केली आहे. संतांचं येणं मायबाप हो अतिशय पवित्र आहे. रावणाला कळालं पण आम्हाला कळत नाही संतांचं येणं. आम्ही संतांमध्ये जात शोधत असतो, कोणत्या जातीचा. आम्ही संतांमध्ये धर्म शोधतो. हा वारकरी आहे का? मग वारकरी असेल तर आपल्या घरात. मग मानभाव आहे का? मग मानभाव असेल तर आम्ही पाणी पाजू. संतांना जात चिटकून टाकतो बघा. संतांची भूमिका मांडताना तुकोबा अतिशय देखणी मांडतात बघा. तुकोबाच्या अभंगामध्ये कुठल्याही संताची जात सांगितली नाही, पात सांगितले नाही, गाव सांगितलं नाही, धर्म सांगितला नाही. संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी
हा माझा विश्वास, संताची पायी.
हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास. क्या बात है. वा. सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. संतांचं म्हणणं आहे बघा तुम्ही, संतांबद्दल केलेलं विवेचन, संतांचं विवेचन. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती, काय देऊ त्यासी होऊ तराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. संतांबद्दलच बोलणं. गंगा पाप शशी तापम दैन्यम कल्पतरुस्तदः, पापम तापम च दैन्यम च ग्नंती संत महाशय. तुम्ही देवाजवळ जाण्याच्या अगोदर संतांजवळ जा. संतांजवळ सर्व रोगांचा उपाय. तुम्ही संत सोडून देता आणि भक्तांकडे फिरता, बस. त्यातला एखादा बाबा जर गंडादोरे बांधणार असेल ना तर लाईनच राव, बस. ए वेड्या, गंड्यांनी तुझ्या पाठची पिढा पळेल का नाही सांगता येणार नाही, पण संतांच्या दर्शनानं मात्र तुझी पीडा हरण झाल्याशिवाय राहणार नाही. नक्की संतांच्या दर्शनानं.
एका माणसाला भूत प्रसन्न झालं बघा, आणि प्रसन्न झालेल्या या भूतानं या माणसाला सांगितलं, भूत माणसा मी तुझ्यावर प्रसन्न झालो, मग मागशील ते देतो. आता माणूस विचार करायला लागला, काय मागावं बा, सध्या पोरी मिळत नाही लग्न करायला, मग पोरगी मागावी का, मग जमिनीत पाणी मागावं का, मग बागेला भाव मागावं का, विहिरीला पाणी मागावं का, काय मागावं काय, हा विचार करायला लागला. त्या भूताच्या लक्षात आलं याला काही उमजना काय मागायचं आहे म्हणून. आणि भूताने सांगितलं, एक काम करा, काय मागू नका, तुम्ही सांगाल ते काम मी करत जाईल, बस तुम्ही सांगत जा मी करत जाईल, फक्त माझी एक अट लक्षात ठेवा, तुम्ही काम सांगणं बंद केलं की मी तुम्हाला खाऊन टाकेन. त्या माणसाने सांगितलं, बावळट, काम जितके पडलेले तुम्हाला काय खातो, चल घरी. भूताला घेतला हा माणूस, हे एवढं बाजूला नेऊन ठेव, त्याचा वास यायला लागला, खाली दे, खाली देऊन टाक, खाली देऊन टाका, खाली देऊन टाक. ते भूत त्या माणसाबरोबर आलं. माणूस घरात घुसता घुसता त्या भूताला कामं सांगायला सुरुवात केली, नांगरून काढा. भूत गेलं नांगरायला, दहा एकर नांगरलं, परत आलं. भूतानं सांगितलं काम सांग, हा पाणीच पेत होता आणि भूत आलं. या माणसानं सांगितलं त्या दोन चार वावरामध्ये दोन चार विहिरी खोदायच्या, खोदून टाक. एका तासानं भूत परत आलं, त्यांनी सांगितलं खो विहिरी खोदल्या, दहा दहा परत झाल्या. माणसानं सांगितलं तो कडबा बांधून ठेव रचून, वय पळ. कडबा बांधायला गेलं, ते परत आलं. माणसानं सांगितलं तू डिपिंग कर, वय. ते डिपिंग करून परत आलं. अहो संपली ना काम संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी भूतानं सांगितलं काम सांग, काम कुठे आहे? हा माणूस घाबरला, भूतानं सांगितलं मी तुला खाऊन टाकेन आता. आता माणूस पळायला लागला, भूत मागे लागलं. माणूस पळत होता, भूताने थांब तुला खाऊन टाकतो आता. भूत मागे आहे, माणूस पुढे आहे, भूत मागे आहे, माणूस पुढे आहे. आणि पळता पळता नदीच्या काठावर एका झाडाखाली एक महात्मा आपली नामस्मरण.